नाव मणिराज राजेंद्र पवार. शाळेचे नाव खाजगी खाजगी प्राथमिक विद्या मंदिर मंदाणे, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. मी इयत्ता तिसरीत शिकतो. महाशय अध्यक्ष साहेब आणि माझे प्रिय गुरुजनवर्ग आणि माझे बालमित्रांनो, आज मी तुम्हाला लोकमान्य टिळक पुण्यतिथी निमित्ताने जे काही दोन चार शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांततेने ऐकावे ही नम्र विनंती. लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. लोकमान्य टिळक यांचा पूर्ण नाव बाल गंगाधर टिळक होते. वडिलांचे नाव गंगाधर टिळक होते. आईचे नाव पार्वतीबाई टिळक होते. लोकमान्य टिळक हे लहानपणापासूनच हुशार होते. गणित व संस्कृत त्यांचे आवडते विषय होते. ते गणितचे शिक्षक पण होते. लोकमान्य टिळक हे जनजागृतीसाठी हे दोन वृत्त लोकांना एकत्र करण्यासाठी शिवजयंती व गणेशोत्सव सुरू केला. लोकमान्य टिळक हे लोकांचे आवडणारे नेते होते, म्हणून लोकमान्य ही उपाधी मिळाली. लोकमान्य टिळक यांना असंतोषाचे जनकही म्हणत. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करत इंग्रजांना हादडून सोडले. अशा महान देशभक्ताचा मृत्यू एक ऑगस्ट एकोणावीसशे वीस रोजी मुंबई येथे झाला. अशा महान नेत्याला माझा कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय हिंद, जय महाराष्ट्र.